हे बिल आहे जे की मला पडलेलं आहे दोन हजार रुपयाला शर्ट. व्यसन बिसन करणार काय?
नाही.
कवाच करायचं नाही भावांनो.
आयुष्यात नाही.
हां, बॉडी करायचं असलं तर घरचं दूध बिध खायला लागते. तर भावांनो, परत आपल्या एका नविन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज डायरेक्ट ब्लॉग चालू आहे फॉर्च्यूनमध्ये, कारण की मी आलतो काम होतो म्हणून इचलकरंजीत. आणि हे दोघं पण आवराल्यात. आणि मी आता एक नविन शर्ट घेणार आहे व्हाईट कलरमध्ये, मला आवडलाय तसला. तर बघूया आता कुठला चांगला वाटतोय काय बघायचं जाऊन. तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये, तेवढ्यात मी घेते सोडा. <laughs> त्यामुळे काय विषय नाही. सूरज आहे, अभि आहे. आणि आजचा लुक सांगा कसा दिसायला कमेंटमध्ये सांगा कमेंटमध्ये. नाही गॉगल बिगल आहे ना, केस जरा वाढल्यात तर तेवढं चालायचं. चला आता जाऊया डायरेक्ट शॉपमध्ये. पन्नास टक्के ऑफ चालू आहे म्हणून ब्रँडेड ह्याच्यावर तीन हजाराचे कपडे पंधराशेला मिळणार आहेत, घेऊन टाक्या ना. आणि मला कसं आहे, मला एक वर्षभर झालं की नाही चांगले कपडे घ्यायची सवय लागल्या. मी आधी साधंच घेत होतो, तर ज्यावेळीपासून मी आता ह्याच्यात आहे की नाही काय म्हणते त्याला, जरा फिरायला मार्केटमध्ये, त्यावेळी कळालं की बाबा चांगले कपडे घेतले तर कधी पण चांगलं बाकीच्यापेक्षा. त्यामुळे बघूया आता व्हाईट शर्ट एक मस्त बी घ्यायचं कुठला तर ब्रँडेड जो आपल्याला चांगला वाटतोय तो, आणि फिक्स करून टाकायचा. आता महालक्ष्मी ॲपरेल्स म्हणून आहे फॉर्च्यूनमध्ये, तिथे घ्यायला आलो बघ. पोरगी का पळाल्या तर बघूया पन्नास टक्के ऑफ चालू आहे म्हणून. पुश म्हणजे ढकला ना, हां बरोबर. चालूया आपण आता मस्त एक घेऊया एक शर्ट चांगला. व्हाईट शर्ट जरा दाखवा की चांगलं, फुल शर्ट दाखवा काय व्हाईटमध्ये, लिननमध्ये दाखवा चालते. इथं आहे बघ असं कपडे, ठीक. आता ह्यातलं कुठलं घेता येते ते बघूया आणि घेऊन टाकूया. आता विषय काय झाला माहिती आहे का, आम्ही एवढ्या उशीर झालं फिरलो फिरलो, एक सात आठ दुकान झालं फिरलो, तर शर्ट मिळेल झाला जसा पाहिजे तसा.
हो, ते ते ते
आणि आता श्रीराममध्ये आलो आम्ही, श्रीराममध्ये आम्हाला शर्ट मिळाला, घेतलं पाहिजे ना. दोन हजार रुपयाला शर्ट बसला व्हाईट कलरचा. खरं शर्ट असला भारी मिळाला सांगतो, एवढे फिरलेलं काय तर उपयोग झाला. सूरज मिळाला ना चांगला शर्ट?
दोन हजार सांगायचे का?
मग आता शर्ट खाल्ले, सॉरी शर्ट खाल्ले म्हणजे शर्ट घेतले. आणि आता आम्ही आलो यांच्याकडं रगडापुरी खायला, कारण की तोंड आवरण झाले, पाऊस पण चालू झाला भरपूर, त्यामुळे भुका लागल्यात लय वेट, तोंडाला पाणी सुटाल्यात. त्यामुळे पहिला खातो आणि नंतर मग व्हिडिओ करतो. आणि शर्ट मग तुम्हाला घरात गेल्यानंतर दाखवतो, कारण की आता का दाखवत नाही, पाऊस पडालाय. आता काढली शर्ट आणि खराब व्हायचा पावसात.
थांबा, ते व्हिडिओ दिसत.
हम्म सुकीपुरी खायले वांड लागले आज घ्यायचं आणि हम्म एक नंबर लागले, तोंडाला पाणी सुटलं, बरं झालं. आता रगडा पॅटी सांगितली करायला. तुमचं नाव आहे महालक्ष्मी भेळपुरी अँड चाट सेंटर.
कृष्णाच्या पलीकडे आहे ना का? कृष्णाच्या पलीकडे ह्याच्यात सोळा चौकात,
लय भर लागले पुण्यात.
कृष्णाच्या पलीकडे सोळा चौकात रे. आपला मित्र आणि आपण खात नव्हतो काय अमोलला आणि आपण.
हा लय भर करतोय ते.
गरम गरम वापायला त्यांच्या इथं असलं भारी झाले बागी. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं आणि सांगा कमेंटमध्ये करून. तोपर्यंत मी खाऊन घेतो सगळं पडतो.
शेवायला घ्यायला गेले गाडीवर.
आता लई भूक लागलेली. अजून एक सुकी पुरी घेतले आणि एक पाणीपुरी सांगितले, दोन रगडा केला तर एंडच करायचं. माझं एकदम नादात बादच व्हायचं, सुट्टी द्यायची करून. असं आहे उगाच एवढं एवढं खाऊन नाद केला तर सुट्टी द्यायची शेवटपर्यंत. ना नाद निराळा बत्तीस शराळा.
बाद झालाय, बाद झालाय, बाद झालाय, बाद झालाय.
हम्म बाद झाले. सिक्के पण लावतोय मी, लोकांना कळणार नाही सिक्के म्हणजे काय.
शेट्ट गावाला.
हम्म आता पाणीपुरी आले बघा, हाय काय नुसता घुमवायचं जरा मी व्हिडिओ मारी नुसता खात्याला. हम्म डायट बेट काय नसतं, सगळं कोण बॉडी करायचं. आता हे आलं रगडा पॅटीस. आता हे ट्राय करून सांगतो तुम्हाला कसं आहे. एक मिनिट मोबाईल सेट होतो, चला ट्राय करूया. हम्म लय खतरनाक लय. तर आता आम्ही का नाही घरला चाललेलो आणि पाऊस चालू झाला आहे, तेव्हा मास्क तेन घातले बघा. सरळ चांगला इथं पेट्रोल पंपावर सगळेजण थांबल्यात. आता थोडा वेळात जायचं घरला डायरेक्ट. बघूया आता पाऊस कवा थांबतो आणि जायचं कवा ते. गर्दी बा पेट्रोल पंपावर. घरला जाताना ब्लॉग एंड करतो, एंड नाही कंटिन्यू उद्या डायरेक्ट. आता नाही डायरेक्ट आपण उद्या भेटूया. एक दोन तीन. तर भावांनो आत्ताच मी घरला आलो आणि तुमच्या समोरच आता कपडे बदला, अजून वल्लाच आहे मी. हा असं तुम्हाला दाखवतो शर्ट कसा दिसायला, कारण की तुम्हाला मी बोललेलो घरात गेल्यानंतर शर्ट दाखवतो. ब्लॉग एंड करणार तो, खरं राहून दे म्हटलं काय अडचण नाही, तेवढंच चालायचं. मला हे काढतो तर ह्याच्यावरच दाखवू, पॅन्ट वल्ली आहे तशीच, तर काय अडचण नाही. शर्ट काढतो पहिला, बॉडी बघा पहिला, बॉडी बघा, बॉडी बघा. हो जरा पॅन्ट वरती वरतो तर आणि प्रॉब्लेम नको. हां ही बॉडी आहे आणि या बॉडीवर ॲलन सोलीचा व्हाईट कलरचा शर्ट कसा दिसतोय सांगा कमेंटमध्ये. शर्ट काढतो, शर्ट कसा दिसतोय बघा आपण. हे बिल आहे जे की मला पडलेलं आहे दोन हजार रुपयाला शर्ट. काय शर्ट असं घ्यायचा, लेबल काढतो पहिला, एक मिनिट, नको लेबल नको, हां ओके.
लेबल काढला, शर्ट ओपन केला, असा घेतला शर्ट, बटन काढतो पहिला सगळं. हा एक मिनिट, काम चालू आहे माझं, पप्पा दंगा करायला समजून घ्या. शो शर्ट आहे व्हाईट, काही घालतो मी मस्तपैकी. डाग तेवढं पडायला नको काय. आपल्याला नवीन शर्ट आणला की घरात घालायची सवयच आहे, काय करायचं, सवय आहे ती सवय जाते का बा हे असं. आणि हे उठून दिसाली निळे पट्टे घेणे, याच्यामुळे जरा जास्त चांगलं दिसाले. दिसाले ना व्यवस्थित, मला सांगा कमेंटमध्ये, नाहीतर दिसत नसलं तर परत घालून दाखवायला पाहिजे तुम्हाला. हां ओकेच, एक फोल्ड मारायचं नुसता, कारण की ब्रँडेड शर्ट असतात ना त्याला फक्त एक फोल्ड मारायचं म्हणजे मस्त दिसतो. दोन बटन ओपन करायचा, असा टाकायचा शर्ट. तर कमेंटमध्ये करून सांगा मला हां कसा दिसाला आहे. दिसाला ना चांगला एकदम. साईड लुक बघा, बॅक लुक बघा, <laughs> लॅट स्प्रेड मारले. कसा दिसायला सांगा कमेंटमध्ये. आता व्लॉग कंटिन्यू करतो मी, उद्या करू, हां उद्याच करतो. तर उद्या आपण डायरेक्ट भेटूया आता. एक दोन तीन. तर भावांनो गुड मॉर्निंग. सकाळचं वाजल्यात बरोबर साडेसात, नाही सॉरी आठ वाजल्यात, आठ वाजल्यात आणि मी ब्लॉग चालू केलो आहे. काल एंड केलेला ब्लॉग. आणि सकाळ सकाळी बॉडी कंडिशन बघा, फुल ॲप्स आल्यात, काहीच नाही अजून, पंप नाही काही नाही, काय सुद्धा केलं नाही मी, डायरेक्ट दाखवले. पण आता तुम्हाला दाखवतो बघा, हे जरा समजून घ्या. आता बघा ॲप्स कसं आहे, बिना पंप नुसतं स्ट्रेचिंग केले फक्त, विदाऊट स्ट्रेचिंग बॉडी अशी. आणि सगळं खाऊन बाहेरचं बिहेरचं सगळं खाली, काय अडचण तुम्हाला. जीव डाएट करायला पाहिजे, असं करायला पाहिजे, काय बिना डाएट करता पण असं ॲप्स आणि अशी बॉडी होऊ शकते, कळालं काय? तेव्हा चला डाएट करताना दाखवतो, डाएट मी काय करणार दाखवतो सकाळ सकाळ तुम्हाला.
A few moments later.
तर भावानं आता सकाळचं घरातलं वर्कआउट करून आलो इथं, आणि ही मुलं पण आहेत बघा इथं, दोघं जण आहेत, हे पण आहे, फलटणचे आहेत. तुम्ही काय करता सांगा रे भावानं?
आम्ही का मजुरी करतो, गॅ गॅस शेगडी.
इथं तुम्हाला दिसते का आता हे इथं यांचं बारकं बारकं खोप दिसतात की नाही, हे यांचं आहेत सगळं. मग मला आल्यावर विचारलं तू वर्कआउट करतोस काय काय म्हणून, मी म्हटलं Shevat re माहिती आहे का नाही, <laughs> मला म्हणलं Shevat re माहीत नाही. बाबा व्हिडिओ जर ना जरा पुलप्स मारतो नुसता इकडनं समोर ना, लई नाही मारणार, दहा बाराच मारणार. आता कंटाळा आला की मी कंटाळा की तुम्हाला माहिती आहे मी इथं चौरवाडीला येते आणि पुलप्स मारतोय. बरोबर दहा गेलीत. मास्क घालतो, मास्क घातलं जरा लुक भारी येतोय.
बॉडी कवा करणार भावा तू अशी माझ्यासारखी? नीट नीट धर, नीट धर, माझ्या दाखव. आहे का बॉडी जांब? अशी बॉडी करायला असलं तर घरचं दूध बीध खायला लागते. आता परत एकदा मारूया. पाठी म्हणून दाखव बॅग कशी दिसते बघा जरा. पॅन्ट जरा खाली गेली असं समजून घ्या. चालतो चला लास्ट दोन एक ॲप्स पण आले आता हळूहळू चालते थोडं. म्हटलो तुम्ही बॉडी कवा करणार? तू कवा करणार बॉडी?
मोठा झाले.
तू रे
मोठं दोन तीन वर्ष.
तू सपला की विषय. आणि काय पाहिजे? आणि ही मुलं मला काय म्हणलीत, भावानं आम्ही पण वर्कआउट चालू करणार आहे थोडं दिवस. करणार ना रे?
हो.
माझ्याकडे बॉडी करणार ना?
हो.
व्यसन बिसन करणार काय?
नाही.
कवाच करायचं नाही भावांनो.
आयुष्यात नाही.
हां, व्यसन बिसन करा नाही. व्यसन करायचं तर बॉडी बिल्डिंग आणि जिमचं करायचं, चांगल्या खाण्याचं करायचं. तंबाखू, सिगरेट, पुडी, मावा, दारू ह्याचं व्यसन करायचं नाही कवाच आयुष्यात. करायचं ते तुम्हाला कायम पाठीमध्ये ढकलतंय. त्यामुळं बॉडी करा भावांनो. कळालं काय?
हो.
चला जाऊ काय?
ओके.
चला भावांनो जाऊया आता आपण. बारक्या मुलांना आपण मोटिवेशन देणार नाही तर कोण देणार? बाकीचे आहेत नुसता व्हिडिओ टाकतात, दारू पिते येतात, कारण आपण काय टाकत नाही.
बाय भैया.
हं? चला
बाय.
चल भावा. <laughs> ह्यो शेवट आहे भाऊ. चला ठेवू काय? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाताना भावाला फॉलो करा.
ए खानदानी कलर मी दिसायला काळा, नादी लागू नको माझ्या तू बाळा.
आणि असंच प्रेम तुमचं मला शेवटपर्यंत होते. मी कंटिन्यू ब्लॉगिंग जेवढं करायला मला जमते तेवढं करायला मी. चला.